आज आपल्याला दाखवतोय पालघर जिल्ह्यातील विक्रमगड तालुक्यातील एक मन हेलावून टाकणारा प्रकार. शिक्षणासाठी दिवसेंदिवस प्रगतीच्या गप्पा करणाऱ्या आपल्या व्यवस्थेचं विदारक चित्र आज समोर आलंय. टायरच्या ट्यूबवर बसून वाहत्या पाण्यातून शाळेत जाणाऱ्या लहानग्या मुलांचा जीवघेणा प्रवास पाहिला प्रशासनाचा निष्काळजीपणा उघड होतो. होय, म्हसे गावातून पिंजाळ नदी पार करून वाकी गावातील शाळेत जाण्यासाठी या आदिवासी मुलांना रोज ही जीवघेणी कसरत करावी लागते. एका टायरच्या ट्यूबवर पाच पोरं, डोक्यावर दप्तर, हातात भिजलेला ड्रेस आणि खळाळून वाहणाऱ्या नदीतून होणारा हा धोका भरलेला प्रवास. पावसाळ्यात या नदीचा प्रवाह प्रचंड वाढतो, मात्र परिस्थितीमुळे या चिमुकल्यांच्या शिक्षणाचा प्रवास थांबत नाही. मुलांचे पालक रोज टायरच्या ट्यूबवरून त्यांना नदीच्या पलीकडे सोडतात. संध्याकाळी पुन्हा त्या ठिकाणी येऊन मुलांची वाट पाहतात. शाळेच्या ड्रेसचे कपडे भिजू नयेत म्हणून सोबत दुसरा ड्रेस नेण्याची वेळ या मुलांवर येते. तर कधी लाकडी होडीचा सहारा, तर कधी एकमेकांचे हातात हात घालून साखळी करून पाण्यातून आपलं जीव मुठीत धरून करावा लागतो प्रवास या चिमुकल्यांना. गावकऱ्यांचा एकच सवाल, हजारो कोटी रुपये खर्च होतात, योजना जाहीर होतात, पण आमच्या गावात अजूनही एक छोटासा पूल का नाही? या लहानग्यांच्या जीवावर उदार झालेल्या व्यवस्थेला आत्ता तरी जाग येणार का? पाण्यात बुडून या मुलांचे काही अनर्थ झाल्यावरच प्रशासनाला जाग येणार का, असा थेट सवाल गावकरी प्रशासनाला करीत आहेत. आणि म्हणूनच सरकारने या ठिकाणी तातडीने पूल बांधून या मुलांचा जीवघेणा प्रवास थांबवावा ही आदिवासी बांधवांची एकमुखी मागणी आहे. पाहुयात या मुलांचा प्रत्यक्ष प्रवास आणि गावकऱ्यांचे व्यथित करणारे अनुभव या विशेष रिपोर्टमध्ये.
म्हणजे आठ दहा असते याच्यावरच.
आणि
त्याच्यानंतर मग त्यांना मग इकडे घरीच राहायला लागते मग.
मग किती?
कधी कधी एक एक आठवडा होतो, कधी कधी मग. नदी ही आपली पिंजाळ नदी, याच्यावर टुपीवरच, असं टुपीवरच जातो. जर जास्ती नदी असली तर नंतर मग आणायला मिळत नस.
हां.
जरा नदी कमी असली नंतर मग आणायला मिळते असं.
हं.
मागणी के मागं केली ती पण झालं नाही. मागणी तर काय पोरांसाठी पाहिजे तसं होता पूल इथं एक झाला असता बा, पोरांना पण बरा झाला असता असं.
शाळेत यायला बरं झालं असतं.
हां.
म्हणजे त्यांची जी शाळा बुडते ती बुडली नसते. अजय, तू कितवीला आहेस?
पाचवी.
पाचवीला. आणि मग अं, तू रोज शाळेत कसा येतो मग इकडे येताना?
टोपीवर.
अं, किती वाजता तुम्ही निघता गावातून?
नऊ.
आणि शाळा कितीला भरते इथं?
दहाला.
आणि मग संध्याकाळी किती वाजता जाता तुम्ही मग?
पाच वाजता.
मग जास्ती पाऊस असेल तर मग त्यावेळेला मग घरी थांबता का?
हा.
म्हणजे नदीला पूर आला तर मग?
घरी थांबतो.
मग तुम्हाला शाळेत जाण्यासाठी अ, काय मागणी आहे तुझी सरकारला? पूल बांधून पाहिजे तुम्हाला?
हा.
म्हणजे पूल बांधला तर तुम्हाला मग रोज शाळेत येता येईल ना?
हा.
मग नदीला जर पूर आला तर किती दिवस शाळा पडतो तुमची?
एक आठवडा.
आणि अ, पहिली ते पाचवीपर्यंत किती मुलं आहेत तुमच्याकडं गावात येणार सगळी? आहे का दहा पंधरा पोरं आहेत?
हो.